या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कागल तालुक्यातील बोरवडे येथील बोरवडे विद्यालयातील माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा फये येथील हिलटॉप जंगल रिसॉर्टमध्ये उत्साहात पार पडला. आपल्यातील स्नेहबंध जपण्यासोबत एकमेकांना आधार देण्याचा निर्धार करून या माजी विद्यार्थ्यांनी एकमेकांचा निरोप घेतला. प्रारंभी वर्गमित्र कैलासवासी ज्योतिराम कांबळे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मेळाव्यास जमलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये स्नेहबंधाचा ओलावा दिसून येत होता. बऱ्याच वर्षानंतर वर्गमित्र भेटल्यानं सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मनापासून हुरळून गेले होते. सर्वांचे चेहरे आनंदानं फुलले होते. सध्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनी आपापल्या संसारामध्ये गुंतले असले तरी स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं सर्वांनी एकत्रित येऊन शाळेतील लहानपणीच्या शिक्षकांच्या आठवणी जाग्या केला. फनी गेमसोबत संगीताच्या तालावर सर्वांनी ठेका धरला. अशीच मैत्री, असा स्नेहबंध आपण आयुष्यभर जपूया. एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन प्रत्येकाला आधार देऊया असा निश्चय करण्यात आला. या कार्यक्रमास निवास फराकटे, मनीषा केसरकर, रमेश फराकटे, गीता फराकटे, जयश्री गोरंबेकर, विलास साठे, युवराज फराकटे, जयश्री फराकटे, दिलीप गौड, अभिजित चव्हाण, विनायक केसरकर आदी माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.